नमस्कार मंडळी, Mudra's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बघता क्षणीच तुमच्या तोंडाला देखील पाणी सुटलं असेल एवढी छान रेसिपी आपण बनवलेली आहे, ती म्हणजे गाजर आणि मिरचीचं छान असं चटपटीत लोणचं. तर बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप छोट्या मोठ्या आणि महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग सर्वात अगोदर गाजर आणि मिरची जी आहे ती आपण कशा पद्धतीने कट करून घेणार आहोत ते इथे दाखवलेलं आहे. तर गाजरचा जो पुढील आणि पाठीमागचा जो भाग असतो तो अगोदर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर याचं साल जे आहे ते आपल्याला सोलणीनं अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आहे. तर गाजराचं हे पूर्ण साल काढून झालं की नंतर अशा पद्धतीने याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. नंतर याला मधून कट करून याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. उभे काप करून झाले की नंतर बघा गाजरामध्ये असा पांढ पांढरा भाग असतो, तर तो आपल्याला शक्यतो तो घ्यायचा नाही, वापरायचा नाही. पण गाजर जर जास्तच कोवळं असेल तर घ्यायला काही हरकत नाही, पण जर गाजर जास्त जून असेल तर शक्यतो तो भाग काढून टाका, घ्यायचा नाही. आणि उरलेला लालसर जो भाग आहे तर त्याचे उभे काप करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने उभं गाजर आपण कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर उभे नको असतील, चौकोनी छोटे छोटे काप हवे असतील तर तुम्ही याला चौकोनी आकारात कट करून घेऊ शकता. तर बघा इथं गाजर कट करून झालेलं आहे. दुसरी गोष्ट, याचं प्रमाण जे आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतेच, पण अगोदर गाजर जे आहे ते आपल्याला अशा पद्धतीने पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. सेम याच पद्धतीने मिरची कट करणार आहोत. तर बघा मी इथं कमी तिखटवाली म्हणजे पोपटी कलरची जी मिरची आहे ती वापरलेली आहे. तुम्हाला जर तिखट मिरची वापरायची असेल तर ती वापरू शकता. दुसरी गोष्ट, मिरची जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि धुताना याची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे याचा देठ काढून आपल्याला मिरची धुवायची नाही. देठ काढून जर मिरची तुम्ही धुतली तर याच्यामध्ये पाणी जाऊ शकतं आणि गाजर जे आहे ते लवकर सॉरी गाजराचं जे लोणचं आहे ते लवकर खराब होऊ शकतं. तर मिरची अशा पद्धतीने मधून कट करून घ्यायची आहे आणि नंतर याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. असं कट केल्यामुळे मिरचीचा जो काही तिखटपणा आहे तो अगदी व्यवस्थितरित्या या लोणच्यामध्ये उतरतो. तर अशा पद्धतीने मी उभे काप करून घेतलेले आहेत. गाजर देखील याच पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि मिरची देखील सेम याच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. दोन्ही व्यवस्थित छान असं कट करून घेतलेलं आहे. तर आता बघा मी इथं एक किलो गाजरसाठी शंभर ग्रॅम मिरच्या ह्या असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही प्रमाण कोणतंही कसंही घेऊ शकता, म्हणजे मिरचीचं प्रमाण वाढवू शकता, गाजरचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही प्रमाण घेऊ शकता किंवा अर्धा किलो गाजरसाठी तुम्ही शंभर ग्रॅम मिरच्या देखील वापरू शकता. तर बघा ही पूर्वतयारी मी अगोदरच करून ठेवली होती. गाजर आणि मिरच्या ज्या आहेत त्या मी अगोदर कट करून घेतल्या होत्या. सोबतच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या देखील कट करून घेतल्या होत्या. याचं कारण हेच की हे जे गाजर आणि मिरची आहे ते आपल्याला तीन ते चार तास छान असं कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यातील पाणी जे आहे ते निघून जाईल, मॉइश्चर जे आहे ते निघून जाईल आणि जे आपलं लोणचं आहे ते जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. तर तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही तीन ते चार तास छान असं हे उन्हामध्ये सुकवून घ्या, वाळवून घ्या, याच्यातील पाणी जे आहे ते निघून गेलं पाहिजे. किंवा जर तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही दहा ते बारा तास फॅनखाली या मिरच्या ज्या आहेत आणि गाजर जे आहेत ते सुकवून घ्यायचं आहे. सोबतच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या मी इथं घेतलेल्या आहेत, त्या देखील आपल्याला अशाच पद्धतीने सुकवून घ्यायच्या आहेत. तर आता आपली ही पूर्वतयारी झालेली आहे, मी प्रमाण देखील सांगितलेलं आहे. तर आता आपण मसाले काय काय लागणार आहेत ते बघूयात. तर बघा, मी इथं मसाले घेतलेले आहेत. तर आपण पोहे खातो त्या चमच्याने मध्ये मध्यम आकाराचा जो चमचा असतो त्या चमच्याने घेतलेला आहे प्रमाण. तर त्या चमच्याने एक चमचा मी इथं हिंग घेतलेला आहे, सोबतच एक चमचा मी इथं हळद घेतलेली आहे, एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, सोबतच एक चमचा मी इथं कलोंजीच्या बिया म्हणजेच जो आपला कांदा असतो तर त्या कांद्याच्या बिया घेतलेल्या आहेत. तीन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, ही तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात उपलब्ध होऊन जाईल. तीन चमचे लाल मोहरी घेतलेली आहे, अगदी छोटी अशी लाल मोहरी येते ती घ्यायची आहे. तीन चमचे लाल तिखट घेतलेला आहे आणि अगदी अर्धा चमच्याला कमी मेथीच्या बिया घेतलेल्या आहेत, मेथीदाणे घेतलेले आहेत. जास्त घ्यायचे नाहीत, नाहीतर कडवटपणा उतरतो आपल्या लोणच्यामध्ये. तर सर्वात अगोदर आपण कढई इथं मध्यम गॅसवरती करून गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये मोहरीची डाळ आणि कलोंजीच्या बिया घालून आपल्याला अगदी मिनिटभर मध्यम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. तर याच्यातील जो काही ओलसरपणा असेल आणि मॉइश्चर असेल तर तो निघून जाण्याकरिता हे छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त परतायचं नाही, अगदी मिनिटभर परतायचं आहे. हे काढून घेतल्यानंतर याच कढईमध्ये बडीशेप, मोहरी आणि मेथी डाळ जी आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे आणि ती देखील छान असे मिनिटभर आपल्याला गरम करून घ्यायची आहे. तर गरम करून घेण्याचं कारण हेच की अशा पद्धतीने गरम करून घेतल्यामुळे याच्यामध्ये देखील काही मॉइश्चर असेल, ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल आणि लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकण्यास मदत होईल. आता दोन्ही जिन्नस आपल्याला वेगवेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. मोहरीची डाळ आणि कलोंजीच्या बिया मी एका बा ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि बडीशेप, मेथीदाणे आणि मोहरी जी आहे ती मी एका ताटामध्ये काढून थंड करून घेतलेली आहे. तर आता बडीशेप, मोहरी आणि मेथी डाळ जी आहे ती आपल्याला छान अशी मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायची आहे. तर वाटताना आपल्याला याची जास्त बारीक पूड बनवायची नाही, थोडीशी रवाळ जाडसर अशी पूड याची बनवून घ्यायची आहे. तर पल्स मोडवरती किंवा मिक्सर जो आहे तो लगेच चालू बंद चालू बंद करत याची अशा पद्धतीने रवाळ अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीची मी रवाळ पावडर बनवून घेतलेली आहे, जास्त बारीक पावडर बनवलेली नाही. तर आता आपली पावडर बनवून तयार आहे, ही एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आणि नंतर याच्यामध्ये ज्या कलोंजीच्या बिया आणि मोहरीची डाळ जी भाजून घेतलेली होती ती मिक्स करायची आहे व उरलेले सर्व मसाले म्हणजे लाल तिखट असेल किंवा हळद असेल तर ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मीठ आपण घालणार आहोत. तर ज्या चमच्याने मी सर्व मसाले मोजून घेतलेले होते त्या चमच्याने अडीच चमचा मीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे, बारीक मीठ. आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपल्याला छान असे हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित हा मसाला जो आहे तो मिक्स झाला की आता आपण याला तेलामध्ये फोडणी देणार आहोत.
तर फोडणी देण्याकरिता बघा मी कढई जी आहे ती मध्यम गॅसवरती छान अशी गरम करून घेतलेली आहे व याच्यामध्ये मी पाऊण कप तेल घेतलेलं आहे. तर मेजरिंग कपाने मी इथं पाऊण कप तेल मोजून घेतलेलं आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर तुम्ही दोनशे ग्रॅम तेल वापरू शकता. दोनशे ग्रॅम हे तेल आहे. तर तेल जे आहे ते आपल्याला जास्त कडकडीत गरम करायचं नाही, साधारण थोडंसं तेल गरम झालं की आपण याला फोडणी देणार आहोत. तर साधारण तेल गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करायची आहे आठवणीने आणि नंतर याच्यामध्ये एक चमचा हिंग घालायचा आहे. हिंग मिनिटभर छान असं परतून घेतलं की गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला पूर्णपणे बंद करायची आहे आणि उरलेले सर्व मसाले याच्यामध्ये घालायचे आहेत. कारण जर गॅसची फ्लेम चालू असेल तर तेल जास्त आहे ते गरम होतं आणि मसाले करपू शकतात. तर गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करून घ्या आणि मसाले याच्यामध्ये घालून छान असे मिक्स करून घ्या. जास्त कडकडीत तेलामध्ये हे मसाले परतायचे नाहीत, नाहीतर मसाले जे आहेत ते करपू शकतात. तर आपले मसाले जे आहेत ते बघा गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करून नंतर मी तेलामध्ये घातलेले आहेत आणि व्यवस्थित हे परतून घेतलेले आहेत. तेलामध्ये व्यवस्थित मसाले परतून झाले की हा जो ही जी आपली फोडणी आहे ती आपल्याला अगोदर थंड करून घ्यायची आहे. पाहू शकता खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे. मसाल्यांचा जो रंग आहे तो तेलामध्ये खूप सुंदर असा उतरलेला आहे. तर आता हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे गाजर आणि मिरची कट करून घेतलेली होती ती घालायची आहे व व्यवस्थितरित्या छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा बनवायला खूप साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही अवघड नाही. व्यवस्थित प्रमाण घेतलं आणि दोन ते तीन गोष्टींची काळजी घेतलीत तर खूप सुंदर असं हे गाजर मिरचीचं लोणचं तयार होतं. नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. तर प्रमाण देखील मी इथं सांगितलेलं आहे, त्या पद्धतीनं प्रमाण तुम्ही कमी जास्त घेऊ शकता किंवा सेम ते प्रमाण घेतलं तरी देखील चालू शकतं. तर आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा लिंबू मी पिळून घेणार आहे. तुम्ही लिंबाऐवजी इथं दोन ते तीन चमचे व्हिनेगर देखील वापरू शकता, पण मी व्हिनेगर न वापरता अर्धा लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर याचं कारण हेच की जे लोणचं आहे ते जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर आता लिंबू पिळून घेतल्यानंतर देखील छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता खूप सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. बघता क्षणी कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल एवढं सुंदर लोणचं तयार झालेलं आहे. तर आता आपलं हे जे लोणचं आहे ते बनवून तयार झालेलं आहे, पण खाण्यासाठी हे तयार नाही, कारण हे लोणचं मुरण्यासाठी आठ दिवस लागतात. तर आठ दिवस आपल्याला हे लोणचं मुरत ठेवायचं आहे आणि नंतर हे खाण्यासाठी तयार होईल. तर बघा एक स्वच्छ काचेची बरणी घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून दोन ते तीन तास उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. हवं असल्यास तुम्ही याला हिंगाची धुरी देखील देऊ शकता आणि नंतर ही स्वच्छ बरणी घेऊ घेऊन याच्यामध्ये हे लोणचं जे आहे ते भरून ठेवायचं आहे. सुंदर असं आपलं हे गाजर आणि मिरचीचं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. नक्की एकदा बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.